21 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी मोहम्मद या अरबी मदरसा व मकलब सोलापूर इथं तिसरा वार्षिक संमेलन साजरा करण्यात आला या संमेलनात नात वक्तृत्व स्पर्धा कुराण वाचन अशा प्रकारचे विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले उत्कृष्ट स्पर्धांना मोहम्मद या अरबी मदरसा व मक्तब शानदार चौक शास्त्रीनगर सोलापूर करून पारितोषिक देण्यात आले या कार्यक्रमास समस्त सोलापूर मधील नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित हजरत मौलाना इम्रान साब जामिया इस्लामिया तालिमुद्दीन कुंभाटी सोलापूर यांचे धार्मिक व बहुमोल मार्गदर्शन तसेच याबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सखी हजरत मौलाना शफी अन्सारी साहेब यांचे रेखित उपस्थिती जनसमुदायास बहुमोल मार्गदर्शन लागले कार्यक्रमात यशस्वी करण्यासाठी शानदार चौक शास्त्रीनगर नौजवान नवजवान घेतले